पंचवटीतील ऐतिहासिक रामसेतू पूल बंद असल्याने निर्माण झालेल्या जनआक्रोशाच्या पार्श्वभूमीवर रामसेतू बचाव समितीच्या अध्यक्षा तथा समाजसेविका कल्पनाताई पांडे यांनी कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांना विशेष निवेदन दिले. या निवेदनात पुलाच्या त्वरित दुरुस्ती आणि नागरिकांसाठी खुला करण्यासाठी मागणी करण्यात आली आहे. या निवेदनाची तात्काळ दखल घेत मंत्री गिरीश महाजन यांनी या प्रकरणाकडे त्वरित लक्ष दिले जाईल, जनतेच्या भावना माझ्यासाठी सर्वोच्च आहेत. रामसेतू पूल ही पंचवटीवासियांची श्रद्धास्थळ आहे, त्यामुळे सर्व मागण्या पूर्ण करून लवकरात लवकर पूल नागरिकांसाठी खुला केला जाईल अशी ग्वाही दिली आहे. स्वातंत्र्य सैनिक आणि पहिले नगराध्यक्ष कैलासवासी रामचंद्र जगन्नाथ पांडे यांनी खासगी जागेतून उभारलेला हा पूल अनेक वर्षांपासून पंचवटीकरांच्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग राहिलाय. शाळकरी मुले, वृद्ध तसेच व्यापारी विक्रेते आणि नागरिकांसाठी ही एक अत्यंत आवश्यक सुविधा आहे. आजही पूल रचनात्मक दृष्ट्या सक्षम असून काही ठिकाणी किरकोळ डागडुजी केली तर तो वापरात आणता येऊ शकतो. मात्र नाशिक महानगरपालिकेने त्यावर गंजलेले पत्रे लावून नागरिकांचा प्रवेश बंद केलाय. त्यामुळे मोठ्या प्रमाणात गैरसोय, वेळेचा अपव्यय आणि अपघाताचा धोका वाढलाय. स्मार्ट सिटी योजनेच्या अंतर्गत या पुलाचे नूतनीकरण का झाले नाही असा सवाल आता जोर धरू लागलाय. व्यवसाय सांडपाण्याच्या व्यवस्थेचा फज्जा उडाल्यानंतर गोदावरीत सांडपाणी मिसळले ही घटना अजूनही ताजी असतानाच रामसेतू पूल बंद असल्यामुळे प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होते. पंचवटीवासियांची एकमुखी मागणी आहे की येत्या सिंहस्थ कुंभमेळ्यापूर्वी हा पूल दुरुस्त करून खुला करावा. याची दखल घेत मंत्री महाजन यांनी दिलेली सकारात्मक प्रतिक्रिया नागरिकांत आश्वासक भावना निर्माण करणारी आहे. रामसेतू हा केवळ पूल नाही तर पंचवटीच्या श्रद्धा, संस्कृती आणि परंपरेचा एक महत्त्वपूर्ण दुवा आहे. त्याचे जतन, संवर्धन व पुनरुज्जीवन ही प्रशासनाची प्राथमिक जबाबदारी आहे, असे समाजसेविका कल्पनाताई पांडे यांनी स्पष्ट केले. आता नागरिकांच्या नजरा प्रशासनाच्या पुढील कृतीकडे लागल्या असून लवकरच पूल दुरुस्त होऊन पूर्ववत खुला होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
सराफ बाजार, कापडपेठ आणि भांडी बाजार, तेव्हा ही मेन सगळी बाजारपेठ आहे. त्या बाजारपेठेसाठी सर्वांना सुविधा व्हावी आणि एकच पादचारी मार्ग आहे, तो पूल अतिशय चांगला आहे. किंवा जे काही शासनाचं नियोजन आहे, गेल्या चार वर्षात स्मार्ट सिटीने अनेक वेळा तिथे सर्वे केला, परंतु फक्त मी अनेक निवेदनं जनतेच्या मार्फतीसाठी जनतेसाठी दिलेली आहेत, त्याचं त्यांनी आजपर्यंत अंमलबजावणी केलेली नाही.
काय करायचं काय तुम्हाला
तो पूल तुम्ही एकदा या स्वतः साहेब, मी रिक्वेस्ट करते नाशिक जनतेतर्फे, आणि तो मजबूत आहे, जिथे गरज आहे तिथे व्यवस्थित करा, तोडण्याची गरज नाहीये. आणि जो काही सिंहस्थ आहे आपला येणारा, नाही नाही प्रस्तावित तो ऑडिटमध्ये तो रिपेअरिंगचाच आहे, डागडू डागडुजी आणि मजबूतीकरण करणे, पण त्याच्यामध्ये ते फक्त खूप चार वर्षापासून टाइमपास करताय, काम करत नाही, ही खेदाची बाब आहे.
तोडायचा प्रस्तावित आहे का?
तर तुम्ही एकदा प्रत्यक्ष येऊन ती पाहणी करा,
कुंभमेळ्याच्या आत होऊन जाईल ते पूल.
हो चांगलं करून, आणि जनतेला त्रास नका द्यायला. कधी येऊन काल गंजलेले पत्रे लावून रस्ता बंद केला, एखादा माणूस जर तिथे धडकला त्याला धनुर्वात व्हावा, अशा बऱ्याचशा गोष्टी.
कसं आहे, आता कुंभमेळा आहे, मागच्या वर्षी चार पाच गर्दी नाही आहे.
तुम्ही एकदा जर याल ना, एकदा याल.
Bureau report, NashikLokshahiNews, Nashik.